नमस्कार, या नोटीसच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. Udise plus SDMS portal यावरती जे विद्यार्थी ॲक्टिव्ह आहेत, ज्या विद्यार्थ्यांचं आधार व्हॅलिडेशन झालेलं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांचं आधार पुन्हा एकदा रिव्हॅलिडेट करायचं आहे, MBU रिव्हॅलिडेट करायचं आहे. तर ही प्रोसेस नेमकी कशी असणार आहे, त्यानंतर हे रिव्हॅलिडेशन म्हणजे नेमकं काय असेल, यासाठी कोणत्या गोष्टीची आवश्यकता असेल आणि जर रिव्हॅलिडेशन झालं नाही तर काय करावं लागेल, या संदर्भातील माहिती आपण लाईव्ह डेमो या व्हिडिओमधून पाहणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. यासाठी आपल्याला आपल्या शाळेतील जी विद्यार्थ्यांची ॲक्टिव्ह लिस्ट आहे, ॲक्टिव्ह विद्यार्थ्यांची लिस्ट आहे ती ओपन करावी लागेल. यासाठी तुम्हाला डाव्या साईडला स्टुडंट नेम अपडेटच्या खाली लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट हा ऑप्शन आहे, टॅब दिसते, त्याच्या खाली ॲक्टिव्ह स्टुडंट ही लिस्टचा टॅब आहे, याच्यावरती आपण क्लिक करायचंय. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर लिस्ट ऑफ ऑल स्टुडंट 25-26 मध्ये तुमच्या शाळेमध्ये जे काही विद्यार्थी असतील त्यांची लिस्ट खाली दिसणार आहे. आता या ठिकाणी जर तुम्हाला तुमच्या वर्गापुरतीच फक्त यादी बघायची असेल, तुमचे विद्यार्थी फक्त पाहायचे असतील तर तुम्ही क्लासमधून या ठिकाणी विद्यार्थी फिल्टर करू शकता. त्यानंतर एंट्री स्टेटस काय पाहिजे तुम्हाला, जे विद्यार्थ्यांची आपण प्रोफाईल कंप्लीट केली, not started, in progress की सगळेच करायचे, तर ऑल याच्यावरती क्लिक करा, म्हणजे सगळे विद्यार्थी दिसतील. आणि पुढे तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांचा आधार व्हेरीफाईड झालेला आहे किंवा not validation आहे, व्हॅलिडेशन फेल्ड आहे, पेंडिंग आहे, यापैकी कोण घ्यायचं असेल तर तेवढेच फक्त विद्यार्थी तुम्ही घेऊ शकता. कारण जर ज्यावेळेस यादी मोठी असेल त्यावेळेस तुम्ही असे विद्यार्थी वेगवेगळे करू शकता किंवा सगळे विद्यार्थी बघायचे असतील तर ऑल ठेवा आणि त्यानंतर सगळे विद्यार्थी तुमच्यासमोर दिसतील. आता या ठिकाणी सुरुवातीला आपण नेमकं MBU अर्थ काय होतो, MBU अर्थ असा होतो की पहा mandatory biometric update. Mandatory biometric update म्हणजे काय, की ज्या विद्यार्थ्यांचं आधार आहे, आधार व्हॅलिडेशन झालेलं आहे, परंतु बरेच विद्यार्थी 2-3 वर्षाचे असताना त्यांचा आधार तयार होतं, परंतु अशा विद्यार्थ्यांचं जे अंगठ्याचे ठसे असतील, डोळ्याचे आयरिस असतील, तर याचं स्कॅनिंग केलेलं नसतं, म्हणजे बायोमेट्रिक अपडेशन झालेलं नसतं. त्याच्यामुळे या विद्यार्थ्यांचं 6 वर्ष पूर्ण झाल्यानंतर बायोमेट्रिक अपडेशन करणं गरजेचं असतं आणि त्याच्यामुळेच हा टॅब या ठिकाणी नव्याने आलेला आहे की अशा विद्यार्थ्यांचं म्हणजे ज्यांनी बायोमेट्रिक अपडेशन केलं नाही, जरी त्यांचा आधार व्हॅलिड असेल परंतु बायोमेट्रिक अपडेशन केलं नाही, त्यामुळे त्या विद्यार्थ्यांचं बायोमेट्रिक अपडेशन होणं गरजेचं आहे. तर यासाठीच हा टॅब आहे आणि याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचा आधार व्हॅलिडेशन असेल तर त्या विद्यार्थ्यांचा समोर पुन्हा एकदा हा रिव्हॅलिडेशनचा टॅब दिलाय, तर तो आपण चेक करणं गरजेचं आहे. आणि जर बायोमेट्रिक अपडेशन करणं गरजेचं असेल तर ते करून घ्यावं लागेल आणि गरजेचं नसेल तर या ठिकाणी तशा प्रकारे पहा स्टेटस येत आहे, तर ते नेमकं स्टेटस काय आहे तर हे आपण समजून घेऊया. तर पहा यासाठी आपण ही लिस्ट आहे ती काढल्यानंतर आपण काय करायचंय, या ठिकाणी विद्यार्थ्याच्या नावासमोर आधार व्हेरीफाय झालेला आहे का हे पहा, आधार व्हेरीफाय दिसेल आणि त्याच्या खाली पहा रिव्हॅलिडेट फॉर MBU म्हणजे रिव्हॅलिडेशन करा. कशासाठी? तर मॅन्डेटरी बायोमेट्रिक अपडेशनसाठी. तर या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे एक कंटिन्यू करायचंय का, तर आपण या ठिकाणी कंटिन्यू करायचंय, कन्फर्म करायचं. या ठिकाणी आधारवरची माहिती सेम आहे का, अशा प्रकारचं या ठिकाणी सूचना आहे. तर कन्फर्म केल्यानंतर पुढे तुम्हाला एक ॲग्रीमेंट दिसेल की कन्सेंट फॉर डेमोग्राफिक ऑथेंटिकेशन, म्हणजे या विद्यार्थ्यांचं डेमोग्राफिक ऑथेंटिकेशन करण्यासाठी तुमची संमती आहे का. तर यासाठी आपण पालकांकडून सुद्धा एखादा फॉर्म भरून घ्यायचा आहे की हे जे काही ऑथेंटिकेशन आहे ते करण्यासाठी आमची संमती आहे, तर ते आपण घेऊन ठेवा. त्यानंतर आपण I agree यावरती क्लिक करायचं. या ठिकाणी हे मुख्याध्यापकांचा संमती आहे, त्यानंतर पालकांचं सुद्धा या ठिकाणी आहे, सगळं तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. I agree यावरती आपण क्लिक करायचंय. I agree यावरती क्लिक केल्यानंतर जर या विद्यार्थ्याचं बायोमेट्रिक अपडेशन झालं असेल तर या ठिकाणी जे MBU status आहे तर ते चेंज होतं. आता या ठिकाणी या विद्यार्थ्याचं बायोमेट्रिक अपडेशन झालेलं नाही आणि त्याच्यामुळे MBU status MBU pending आलेला आहे, म्हणजे बायोमेट्रिक अपडेशन पेंडिंग आहे. मग ज्यावेळेस पेंडिंग येईल त्यावेळेस अशा विद्यार्थ्याच्या पालकांना आपण सांगायचं आहे की तुम्ही या विद्यार्थ्याचं आधार किंवा त्या विद्यार्थ्याला आधार सेंटरला घेऊन जाऊन त्याचं अपडेशन करा. अंगठ्याचे म्हणजे बोटांचे ठसे वगैरे आहेत, ज्या काही सगळ्या फॉर्मॅलिटी आहेत त्या करून आणा, अपडेशन करा. आणि अपडेशन झाल्यानंतर आपण त्यांचं पुन्हा एकदा रिव्हॅलिडेशन करायचं. ज्यावेळेस रिव्हॅलिडेशन होईल, त्याचा अपडेशन पूर्ण होईल, त्यावेळेस स्टेटस या ठिकाणी MBU not required असं येतं. MBU not required म्हणजे काय, की या विद्यार्थ्याचं जे बायोमेट्रिक अपडेशन आहे ते पूर्ण आहे, मग या विद्यार्थ्याला बायोमेट्रिक अपडेशन करण्याची गरज नाही. तर लक्षात ठेवा, हे जे दोन स्टेटस आहेत ते खूप महत्वाचे आहेत. ज्या ठिकाणी MBU not required येईल त्या विद्यार्थ्याचं बायोमेट्रिक अपडेशन करण्याची गरज नाही, त्याचं ऑलरेडी झालेलं आहे. आणि ज्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी पेंडिंग येईल त्या विद्यार्थ्याचं बायोमेट्रिक अपडेशन करून घ्यायचं आहे आधार सेंटरला जाऊन. तर या ठिकाणी अशा प्रकारे याचे दोन अर्थ होतील. तर प्रत्येक विद्यार्थ्याचा आपण चेक करायचा आहे. ज्या विद्यार्थ्याला गरज नाही, ज्याचा अपडेशन आहे ते त्याच्यासमोर MBU not required असं येईल. आता ज्या विद्यार्थ्याचं आपण रिव्हॅलिडेशन केलं नाही तर त्याच्यासमोर MBU status not applicable येते. मग अशा विद्यार्थ्याचं आपल्याला रिव्हॅलिडेशन फॉर MBU करायचं आहे. ओके, कन्फर्म करायचं. त्यानंतर I agree यावरती क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर पहा या ठिकाणी या विद्यार्थ्याचं पहा स्टेटस चेंज झालं की MBU not required, म्हणजे या विद्यार्थ्याला अपडेशन करण्याची गरज नाही, या विद्यार्थ्याचं अपडेशन झालेलं आहे. लक्षात ठेवा, अपडेशन करणं गरजेचं आहे. या ठिकाणी सुद्धा आपण या विद्यार्थ्याचं परत NA असं येते, आपण परत एकदा चेक करूया. या ठिकाणी I agree यावरती क्लिक करायचं. एकदम सेकंदामध्ये या ठिकाणी ही जी प्रोसेस आहे ती होते, परंतु त्यासाठी आपल्याला एकदा करावं लागेल. आता या ठिकाणी अशा प्रकारे एरर येतो. आता हा जो एरर आहे हा टेक्निकल येतो. टेक्निकल कशामुळे येतो, तर या ठिकाणी बऱ्याच वेळेस आपण कोणतीही प्रोसेस न केल्यामुळे हा प्रॉब्लेम येतो. तुम्ही परत एकदा पहा, चेक करायचं आहे. आपण काय केलं, परत एकदा रिव्हॅलिडेशन केलं तर आता या ठिकाणी याचं MBU pending येते, म्हणजे या विद्यार्थ्याचं अपडेशन करावं लागेल. तर तुम्ही अशा प्रकारचे विद्यार्थी आहेत ते बाजूला काढायचे. रिव्हॅलिडेशन फॉर MBU परत आपण दुसरा विद्यार्थी या ठिकाणी घेऊया. तर अशा प्रकारची ही प्रोसेस आपल्याला करावी लागणार आहे. त्यामुळे ही प्रोसेस पण लवकरात लवकर करून घ्या. अशा प्रकारे तुम्हाला परत एकदा येईल, परत एकदा आपण व्हॅलिडेशन करायचे, कारण टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळे तर हे प्रॉब्लेम तुम्हाला दिसतील. या ठिकाणी पहा, या विद्यार्थ्याचं स्टेटस पुन्हा चेंज झालं की MBU not required, म्हणजे या विद्यार्थ्याला MBU करण्याची आवश्यकता नाही याचं झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण आपल्या शाळेतील जे काही विद्यार्थी असतील त्यांचं रिव्हॅल्युएशन करायचे. ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी not required येईल त्या विद्यार्थ्यांच्या पालकांना किंवा त्यांचं अपडेशन करण्याची गरज नाही, आधार अपडेशन करण्याची आवश्यकता नाही. परंतु ज्यांचं पेंडिंग दाखवेल तर अशा विद्यार्थ्यांचं आधार अपडेशन करणं गरजेचं आहे, त्या तसंच आपण पालकांना सांगायचं. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमधून MBU नेमकं काय आहे, रिव्हॅल्युएशन नेमकं काय आहे, कोणाचं रिव्हॅल्युएशन करावं लागेल या ठिकाणी पहा, अशा विद्यार्थ्यांच्या ठिकाणी पेंडिंग येणार आहे, ते आपल्याला करून घ्यावं लागेल. तर तुम्हाला MBU pending किंवा MBU not required याचा अर्थ समजला असेल. MBU नेमकं काय आहे, कोणाला करायचं, कोणाला करण्याची आवश्यकता नाही, या संदर्भातील ही माहिती आपण या व्हिडिओमधून पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशा प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.